एस टी महामंडळात दोन हजार सात साली भरती झालेल्या कामगारांसाठी एक महत्त्वाचं आव्हान करण्यात आलं आहे. या कामगारांनी भरतीनंतर तब्बल पाच वर्षाची सेवा पूर्ण करत असताना अंतिम काही महिन्यात त्यांच्यावर अन्याय झाल्याचा आरोप समोर आला आहे. विशेष म्हणजे या कामगारांना सेवा पूर्ण होण्यासाठी फक्त सहा महिने आठ महिने कमी होते. त्यामुळे नियमानुसार त्यांना कनिष्ठ वेतन श्रेणीत चार वेतनवाढीचा लाभ मिळायला हवा होता. मात्र प्रत्यक्षात त्यांना केवळ दोनच वेतनवाढीचा लाभ देण्यात आला आहे, यामुळे आर्थिक आणि मानसिक नाराजीचा सामना करावा लागत आहे. या संदर्भात आवाज उठवण्यासाठी आणि योग्य न्याय मिळवण्यासाठी सर्व अन्यायग्रस्त कामगारांनी आपल्या संबंधित कागदपत्रासह उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. बैठकीची तारीख आहे चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस. स्थळ भारतरत्न डॉक्टर मौलाना अबुल कलाम आझाद सभागृह, कोरेगाव पार्क, पुणे येथे. वेळ आहे दुपारी बारा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. ही बैठक केवळ चर्चा नव्हे, तर भविष्यात न्याय मिळवण्यासाठीचा एक महत्त्वाचा टप्पा ठरू शकतो. त्यामुळे संबंधित कामगारांनी वेळेत उपस्थित राहण्याचं आवाहन संयोजक प्रकाश निंबाळकर यांनी केलं आहे. अधिक माहितीसाठी संपर्क त्र्याहत्तर पंच्याऐंशी त्र्याहत्तर पंधरा एकोणपन्नास यावरती संपर्क साधावा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी M S R T C Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.